इचलकरंजीतील विक्रमनगर भागातील एका गारमेंट कारखान्याला आज पहाटे चार वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. त्यामध्ये कारखान्यातील चाळीस मशीन्स, कच्चा माल, वायरिंग आणि तयार कपडे जळून खाक झाले. शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या या आगीत कोट्यवधी रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. इचलकरंजी शहापूर रोडवरील विक्रमनगर भागात गौतम कुमार पुरोहित यांचा महिलांचे परकर बनवण्याचा चाळीस मशीनचा गारमेंट कारखाना आहे. आज पहाटे चार वाजण्याच्या सुमारास काही यंत्रमाग कामगारांना कारखान्यातून धुराचे लोट येताना दिसले. त्यांनी तातडीनं कारखान्याचे मालक पुरोहित यांना त्याबद्दल माहिती दिली. पुरोहित आपल्या मित्रांसह घटनास्थळी आले. त्यांनी दारं खिडक्या फोडून कारखान्यात प्रवेश केला, पण कारखान्यात मोठ्या प्रमाणात कापडी माल असल्यानं आग वेगानं पसरत होती. दरम्यान इचलकरंजी महानगरपालिका आणि कुरुंदवाड नगरपरिषद यांचे दोन अग्निशमन बंब घटनास्थळी दाखल झाले. सुमारे पाच तासांच्या अथक प्रयत्नांनंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं, पण तोपर्यंत कारखान्यातील बहुतांश साहित्य जळून खाक झालं होतं. या गारमेंट कारखान्यातून दोन दिवसात मोठी ऑर्डर पाठवण्याची तयारी सुरू होती. त्यामुळं मोठ्या प्रमाणावर परकरचा स्टॉक तयार होता, पण ऑर्डर पाठवण्याच्या एक दिवस आधीच संपूर्ण माल आगीत भस्मसात झाला. यातून पुरोहित यांचं एक ते दीड कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. दरम्यान इचलकरंजी महापालिकेसह अन्य ठिकाणाहून अग्निशमन गाड्या येणं अपेक्षित होतं, पण गाड्या नादुरुस्त असल्यानं केवळ दोनच गाड्या उपलब्ध झाल्या. परिणामी आगीवर नियंत्रण मिळवताना अग्निशमन दलाच्या जवानांची दमछाक झाली.